रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव, पूजितो लंबोदर पूजितो लंबोदर. भारत कृषी सेवा परिवाराकडून सर्व गणेश भक्तांना, सर्व शेतकऱ्यांना या मांगल्याच्या या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. या उत्सवाच्या निमित्तानं भारत कृषी स्पर्धा एक अनोखी स्पर्धा घेऊन आलेली आहे. आपल्याला जिंकण्याची संधी आहे पाच हजार रुपये किमतीचं बक्षीस, तीन हजार रुपये किमतीचं बक्षीस आणि दोन हजार रुपये किमतीचं बक्षीस, जे कुपन स्वरूपात असणार आहे. आपण काय करायचं आहे तर भारत कृषी सेवेच्या मार्ट सेवेवरून तीन हजार रुपये किमतीची कृषी निविष्ठा मागवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या शेतीशी संबंधित तेहतीस फोटो आपण फोरमवरती अपलोड करायचे आहेत आणि किमान तीन नवीन शेतकऱ्यांना रेफर करायचं आहे. जर आपण या संधीचं सोनं लवकरात लवकर करणार असाल तर महाराष्ट्रातील पाच भाग्यवान शेतकऱ्यांना आकर्षक बक्षीस देखील मिळणार आहेत. तर आपण सुद्धा या उत्सवाच्या निमित्तानं हा खऱ्या अर्थानं जो शेतकऱ्यांचा उत्सव आहे त्यात सहभागी व्हायचा आहे. धन्यवाद.